पासनं. रत्नाकरजी, आपण Congress चे अत्यंत ज्येष्ठ असे नेते आहात आणि ज्या पद्धतीने इतका मोठा पराभव आज महागठबंधनचा बिहारमध्ये पाहायला मिळतोय, शिवाय Congress ची जी गेल्या 35 वर्षांमध्ये सातत्याने पिछेहाट बिहारमध्ये झालेली आहे, हे बघता तुमचं विश्लेषण काय सांगतं, तुमचा अनुभव काय सांगतो, नक्की काय कमी पडतंय, काय चुकलं आणि काय बदलायला हवं?
आता हे जे प्रश्न आपण विचारले त्याची चर्चा टीव्हीच्या प्रोग्राममध्ये करता येत नाही, पण पक्षांतर्गत जे महत्त्वाचे फोरम्स आहेत, central working committee, state working committee, असे जे संघटनात्मक काम करणारे हे आहेत, तिथेही चर्चा होऊ शकते. आता EVMचा रोल हा गेल्या 5-6 वर्षापासूनच चालू आहे, त्याची चर्चा चालू आहे आणि अनेकांनी EVM सोडून आता बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या अशी मागणी केली होती. म्हणजे केंद्रीय Congress नेत्यांनी पण केली होती आणि राज्यातल्या पक्षांनीही केलेली होती. आता Congress चा एवढा पराभव ही पक्ष कार्यकर्त्यांमध्ये निराशेची चाहूल असण्याची शक्यता आहे, पण त्याचं काही भांडवल करण्याचं कारण नाही. मी मगाशी म्हणलं त्याप्रमाणे Congress च्या संघटनात्मक स्थितीबद्दल चर्चा करून नव्यानं त्या सगळ्याची संरचना करण्याची आवश्यकता आहे आणि ती Congress पक्ष करेल.
परंतु EVMचा मुद्दा वगळता अजून कोणते असे मुद्दे आपल्याला वाटतात की ज्याच्यावरती नक्कीच विचार करणं फार गरजेचं आहे?
नाही, आता Congress पक्ष हा बाजूला पडला वगैरे या बोलण्यामध्ये काही अर्थ नाही, कारण अजूनही Congress बद्दल लोकांच्या मनात सॉफ्ट कॉर्नर आहे, सहानुभूती आहे. फक्त ती भावना निवडणुकीच्या निकालामध्ये उमटत नाही, ही खरी अडचण आहे. आणि आपली जी निवडणूक पद्धत आहे फर्स्ट पास्ट पोल, त्याची पण थोडीशी चौकशी करायला पाहिजे.
बर बर
कारण अगदी अगदी जोरानं लढल्या गेलेल्या, नेटानं लढल्या गेलेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा असा एक भाव येऊन जातो की ज्यामुळं EVMच्या विषयी चर्चा करायची नाही असा दंडकच जणू घातला गेलेला आहे.
बर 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 नाही, तसं नाहीये आपण
निवडणूक आयोगाची यावेळची भूमिका ही सुद्धा पारदर्शक नाही.
बर बर नक्कीच आपण रत्नाकरजी, आपण या सगळ्या मुद्द्यांवरती आजही चर्चा करणार आहोत. आता याच्यानंतर मी केशवजींकडे जाते. केशवजी, सर्वप्रथम अभिनंदन. आज बिहारमध्ये अतिशय मोठा विजय.